नमस्कार, भवताल व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत. मी Abhijit Ghorpade. मी आत्ता आलो आहे वेल्हे तालुक्यातल्या एका देवराईमध्ये. वेल्हे तालुका हा पुणे जिल्ह्यातला, अलीकडे त्याचं नामकरण राजगड तालुका असं झालेलं आहे. इथं अनेक देवराई आहेत, त्यातल्या एका देवराईत मी आलेलो आहे आणि इथं मला एक अतिशय अद्भुत गोष्ट पाहायला मिळाली. ती तुम्हाला सर्वांना दाखवायची आहे, तुमच्याशी शेअर करायची आहे. इथं मी तुम्हाला ती गोष्ट दाखवतो, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल काय मी पाहायला आलेलो आहे. इथं मी या देवराईमधून चालताना माझ्या अवतीभोवती हजारोंच्या संख्येने काय दिसतंय हे मी तुम्हाला दाखवणार आहे. वनस्पती तर आहेतच, पण त्याचबरोबर इथं खूप मोठ्या संख्येने इथं तुमच्या जे आता चित्रामध्ये पाहायला मिळालं, तुमच्या फ्रेममध्ये पाहायला मिळतंय, त्या प्रकारच्या इथं फुलपाखरं जी आहेत ती हजारोंच्या संख्येने आहे. जिथं पाहतो तिथं फुलपाखरं आहेत आणि विशेषतः त्याच्यामध्ये ही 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 फुलपाखरं जी पाहायला मिळतात, जिथं जिथं जाईल, जिथं जिथं पाऊल टाकेल आणि ज्या बाजूला नजर जाईल त्या बाजूला फुलपाखरंच फुलपाखरं आहेत. आता खरं तर दुपारच्या 1चा सुमार आहे, तरीसुद्धा इतक्या मोठ्या संख्येने ही फुलपाखरं दिसत आहेत. यावरून तुम्हाला अंदाज येईल की इथं किती फुलपाखरं आता आहेत. थोडंसं वाट पाहत पाहत आतमध्ये जर गेलं तर ही संख्या आणखीन जास्त असलेली पाहायला मिळते. जिथपर्यंत परवानगी आहे तिथपर्यंत जाऊनच आपण हे पाहतो आहोत. जिथपर्यंत वाट आहे त्या वाटेवरूनच आपण आतमध्ये हे पाहतो आहोत. हजारोंच्या संख्येने इथं फुलपाखरं आहेत. ही आपल्या कॅमेऱ्याच्या टप्प्यात येणारी फुलपाखरं आहेत. याच्या पलीकडं जी माझ्या नजरेच्या टप्प्यात दिसत आहेत ती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आहेत. ही पहा, फुलपाखरच फुलपाखरं. जिकडं नजर जाईल तिकडं फुलपाखरं. तुमच्या अवतीभोवती फुलपाखरं आहेत. तुमचा त्यांना कुठलाही डिस्टर्ब होणार नाही, डिस्टर्बन्स होणार नाही याची फक्त काळजी घ्यायला पाहिजे. वाट असेल त्याच बाजूने जाऊन ही. आता याच्यामध्ये ही फुलपाखरं जर तुम्ही पाहिलीत, आत्ता आहे मार्च महिना, मार्च महिन्याच्या मध्यावर आपण आहोत. मी काही अभ्यासकांशी बोललो, त्यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की हा जो काळ आहे हा काळ फुलपाखरांच्या ब्लूम होण्याचा आहेच आहे, त्याचबरोबर त्याला काहीतरी कारणं असतात. त्याच्यामध्ये एखाद्या वनस्पतीची किंवा अवतीभोवतीच्या इतर वनस्पतींची चा फुलोरा येणं हे कारण असू शकतं. खूप मोठ्या संख्येने त्यांना खाद्य उपलब्ध होणं हे कारण असू शकतं. अशी जी कारणं अवतीभोवती आहेत त्या कारणांमुळेच इथं इतक्या मोठ्या संख्येने ही फुलपाखरं पाहायला मिळत आहेत.
त्याच्यातल्या काही गोष्टी पाहायला मिळाल्या, त्या म्हणजे इथं जी अंजन आहे, अंजन फुललेली आहे आणि अंजनीची अतिशय सुंदर फुलं, त्यांचा सडा पडलेला हा जागोजागी पाहायला मिळतोय. आणि त्याचबरोबर या फुलपाखरांची जी काय होस्ट प्लांट असतात तीसुद्धा इथं मोठ्या संख्येने उपलब्ध आहेत. याच्यामध्ये ज्याला कॉमन टायगर म्हणतात, हा जो आत्ता फ्रेममध्ये होता किंवा त्याला मराठीमध्ये नाव दिलेले बिबट्या कडवा, सो हे मोठ्या संख्येने आहे. त्याचबरोबर दुसरं जे फुलपाखरू आहे ते मगाशी आपल्या कॅमेऱ्याच्या टप्प्यात आलं होतं, ते होतं निळ्या रंगाचं. तर अशी ही सगळी फुलपाखरं आजूबाजूला पाहायला मिळत आहेत. याच्यामधून आपल्याला बोध घेण्यासारखा असा की इथं एक कोळ्याचं जाळंसुद्धा पाहायला मिळतंय. हा जो कोळी आहे त्याची हालचाल आतमध्ये पाहायला मिळाली. या जेव्हा कोळ्याच्या जाळ्याला कोणतरी एखादा कीटक किंवा एखादा छोटासा छोटासा जीव स्पर्श करतो आणि ते जाळं हलतं, तेव्हा त्याच्यातून हा इथं आतमध्ये बसलेला हा जो कोळी आहे, दबा धरून बसलेला हा जो कोळी आहे, तो झटकन बाहेर येतो आणि त्याला आपली शिकार बनवतो. अशा प्रकारच्या असंख्य गोष्टी आणि निसर्गातल्या खूप वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला देवराईमध्ये पाहायला मिळतात. म्हणून या देवराईंचं महत्त्व जे काय आहे ते आहे आहे हजारो वर्षांपासून ज्याला कोणीही डिस्टर्ब केलं नाही आणि देवाच्या नावाखाली ज्यांचं जतन झालेलं आहे, ज्या टिकवलेल्या आहेत अशा या देवराया. आणि त्या का टिकवल्या पाहिजेत याचं कारण तुम्हाला या प्रकारचं ब्लूमिंग असेल, आत्ता तुम्ही पाहिला तो कोळी असेल, अशा कितीतरी गोष्टी की ज्या एरवी तुम्हाला पाहायला मिळतीलच याची शाश्वती देता येत नाही, त्या तुम्हाला इथं पाहायला मिळतात. म्हणून ह्या देवराया आहेत त्या अवस्थेत टिकवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. अन्यथा अलीकडं विकासाच्या टप्प्यामध्ये, विकासाच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण जे काही हरवतो आहोत, या सगळ्या देवराया असतील, जुनी जंगलं असतील, ती जी नष्ट करतो आहोत, ती नष्ट केल्यानं आपल्या अवतीभोवतीची जी डायव्हर्सिटी आहे, आपल्या अवतीभोवतीचा जो निसर्ग आहे तो किती मोठ्या प्रमाणात नष्ट होतो आहे याची काळजी घेतली पाहिजे. तो नष्ट होणार नाही हे आपण पाहिलं पाहिजे. अन्यथा निसर्गातल्या हे जे वैभव आहे, खऱ्या अर्थाने जी समृद्धी आहे ती आपल्याला पाहायला मिळणार नाही आणि त्याच्यापासून आपण दुरावलेलो असू. तर हे जर टिकवायचं असेल तर आपल्या अवतीभोवतीच्या जुन्या देवराई या आहे तशाच टिकवल्या पाहिजेत आणि त्यांचं संवर्धन कसं होईल याची आपण काळजी घेतली पाहिजे. या फुलपाखरांच्या निमित्तानं, फुलपाखरांच्या ब्लूमच्या निमित्तानं आपण हा संदेश नेमका आपल्या डोक्यात पक्का करूयात आणि या दृष्टीनं जे जे काय करता येईल ते निश्चित करूयात. bhavatal व्हिडिओजमध्ये आपण आता इथंच थांबूयात. धन्यवाद.